आहे. हा कसा तयार करायचा, ह्याचा फायदा काय, ह्याची मी तुम्हाला आता माहिती सांगते. हा हायड्रोपोनिक चारा हा विना माती शेती तंत्रज्ञान वापरून हा तयार केला जातो. हा अर्धा किलो मक्यापासून तयार केलेला चारा आहे. आणि ह्याच्यासाठी तयार करायची पद्धत अशी आहे की 12 तास मका भिजत घालायचा, पाणी घेऊन त्यात थोडं मीठ टाकायचं आणि त्या पाण्यात 12 तास मका भिजवायचा. मग भिजवल्यानंतर रात्री काढून एका पोत्यावर पसरून त्याच्यावर 2 पोती झाकून ठेवायची आणि दुसऱ्या दिवशी सकाळी त्याला बारीक बारीक अशा मुळ्या फुटतात. मग त्यानंतर ती घ्यायचं आणि पाण्यात धुवायचं आणि ह्या ट्रेमध्ये अशा ट्रेमध्ये पसरून घ्यायचं. आणि हे अंतराळी हा धुवून घ्यायचा आणि तो अशा ट्रेमध्ये पसरून घ्यायचा.
ती पाणी मारल्या मक्या पुन्हा धुवून घ्यायचा.
आणि पसरून घेतल्यानंतर मग अंतराळी आपल्या स्टँडवर वगैरे कशावर तरी ठेवायचं आणि दिवसातून एक तासा दीड तासाने किंवा 2 तासानं थोडं थोडं पाणी शिंपडायचं ह्याच्यावर. आणि हा चारा 8 ते 10 दिवसात तयार होतो. आता हा 10 दिवसात तयार झालेला चारा आहे हा. आणि एका पशुसाठी, गाय किंवा म्हैशीसाठी हा एका वेळेला एकच ट्रे घालायचा आणि शेळ्यांना ह्याचे 4 भाग करून थोडा थोडा घालायचा. हा अर्धा किलो मक्यापासून 4 ते 4.5 किलो चारा तयार होतोय. आणि हा अगदी आपण शेतात न जाता विना माती शेती घरच्या घरी आपण कमी जागेत कमी दिवसात तयार करू शकतोय हा चारा. आणि ह्याच्यात प्रोटीन्स भरपूर असते, त्यामुळं गुरांना दूध वाढीसाठी ह्याचा चांगला फायदा होतो.